दोस्तानो हो का ही हो का ही साप आपल्या गाडीतनं हो का नाग आहे, नाग आहे बघा, लय विषारी नाग आहे.
नाग आहे साप नव.
धरलाय बघा चिमट्यात.
फणी काढायला लागलो.
हे सर्प मित्र आहे बघा, हे धरलाय बघा. आता डब्यात घालून ह्याला सोडायचा आहे कुठं तर बघा. आता चिमट्यात धरलाय त्याला, आता डब्यात साईडला काढून हे करायचं बघा. फणी कसा काढतोय बघा, हो का दिसलं का?
बोल की. हा.
हो का हे बाहेर काढलाय बघा, लय निवार फणी, लय निवार काढतोय बघा.
मग काय व्हिडिओ तरी कधी येत रे?
हो का ही फणी दिसलं का?
काल ये लागलो.
फणी लय जोरात काढतोय बघा. हे असं कुठं हो का हे दिसलं का?
बर.
गाडी कुठं लावून जाणं सुद्धा ही लय मोठं बघा. आता ही तुम्हाला अंधारची गाडी पडलेली दिसत असेल बघा, ही माझी ही गाडी पडली असेल. मी आलतो बघा इकडं शेताकडे आलतो आणि गाडीच्या शेजारी बघा ही बांध आहे. आता अंधार पूर्ण पडलाय, दिवस मावळताना मी आलतो तर ह्या बांधावनं अचानकच नाग आला. नाग सळ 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 करत आला. माझी गाडी इथं उभी होती, मी पण गाडीवरच बसलो असो. आला तसा ह्या बांधावनं डायरेक्ट माझ्याकडे झेप टाकली, माझ्याकडे झेप टाकली म्हणून मी डायरेक्ट गाडी सोडून मी पलीकडं इकडं ह्या साईडला गेलो बघा, इकडं अंधारात. तर या गाडीत आता नाग शिरलाय बघा आपल्या. तुम्हाला दाखवत असेल आत कुठं तर तुम्हाला दाखवतो. लय मोठा नाग आहे एकदम, म्हणजे एकदम मोठा नाग आहे. दिसला का हो काही? बघा ही, बघा ही शिरून बसलंय बघा. हा बिळकडात पेट्रोलच्या टाकीखाली ही जाऊन शिरून बसलंय. आता विलाच चालना झालाय माझा, काय म्हणजे काय कसलाच विलाज चालना नाही. आता केलाय मी गावात फोन केलाय दोघा तिघासनी मित्रासनी, ही ती म्हणली ते सर्प मित्राला घेऊन येतो. आता यातनं निघणार तर कसं, आणि हत्यार लय मोठा या, त्यामुळे आता विलाच चालना झाला या. गाडी तर पूर्ण पडलेली आहे, चावी गाडीला जाय, सगळं सगळं ह्याला जाय. अंधार पडलाय आता सध्या, मी एकटंच आहे. आता मित्रासनी फोन केलाय, ती येतो म्हणली ती सर्व मित्राला घेऊन. आता बघू त्यांची वाट बघत बसणार आहे तोपर्यंत. तर आली ती बरं का, तुम्हाला सांगतो काय गाडीवर आली ती आता बघूया. आ हाय हाय बसलंय शांत, आत शिरलंय ती निघ नवीन.
पॅनल पॅनल झाली.
ह ही नाव ही टाकी खाली नाव इकडून दिसतंय बघा. बघा हे आत आहे, दिसलं का? नाग हे कुठून आला?
वर आहे. तो कशी एवढी गाडी कळली नाही.
आर मी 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 इकडून आलो, इथं गाडी उभी होती माझी. आलो ढांग टाकली आणि किक मारायला गेलो तो बरं फास्ट गतीनं आलं. मग मी पाय हलवल्या गेलो का फास्ट माझ्या अंगात हसलं. मी इकडं टाकली उडी आणि गेलो निघून इकडं.
करायला चावी बिवी चावी निघून आता.
चावी आहे का ती?
कशी गाडीला चावी मी त्या जवळ सुद्धा
चावी गाडीला जाईल.
त्या तिथं
गेलो ना त्याच्या.
मोठा आहे ना.
माग सर ती फासणार लय येते फास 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 लय फास्ट आलं माझं काळजा ठोकू चुकलं हा ह्याला एवढं फास्ट आलं ते.
वय. तो गाडी निभार सोडून दिली तिथे गाडी खास
आर सोडू इकडं सोडून गाडी अशी गाडी होती. मी आता फिरवली मग अशी हँडलला तुम्हाला फोन लावायच्या आधी हँडलला मी ट्राय केला त्याला बाहेर काढायसाठी.
दिसेना आता ना.
गाडी चालली हे लगेच शिरलं गाडी गाडीला दोन चार ठसा ठसा ठसलं या.
हा
पाना नाना करत जाते रे. टाकलं माहिती एवढं हे.
साव बरोबर का तिथंच आहे.
त्याला खटक्यानं येत ना अशी दोन्ही वडा.
हा
हा
भेटते तरी जाते
ते बॅटरी दे बोजे धरी बॅटरी का तुला जवळ ये का आता हे
जवळ आहे का
बर
आहे म्हटल्यानंतर तुला जरा
जाऊ दे गेला तर त्याला काय.
गारवा ना त्यानं किती येऊन बाहेर निघून ते खाली बीत निघाला का? हं?
खाली दिसलं असतं ना शिटाय खाली गेलं काय तो.
का जात्री गाडीत बसायला येतो.
हा
लय मोठा हत्यार आहे राव.
लय मोठा आहे तर माझ्या खा काळजात ठोकू चुकलो तर.
तुझा फोन
अरे हित ना आलंय र. अरे मला पण कळना.
तुला लागा म्हणलं म्या
गाडीत लावली होती.
हा हे तर होय कसलं मोठं हत्यार दिसतंय ते.
लगा हे नका येड.
हे ना हो इथं हो
हा
ह्यात सांडशी बी आत जात नाही.
येड लय लगा जाय लगा
लय मोठा आहे हत्यार. अरे एवढ येत येते बरं राहिला त्याचा माझा अंतर तर.
नाही जात.
मग ती गाडी कोणा यायची बघू, ती गाडी जाऊ दे.
जात नाही राहत.
हा तशी तशी.
बसत नाही अशी पकड त्याला प- ही काय पकड आहे वेड याला चिमटे किती मोठा नाही.
तुलाच भाऊ बसते रे. हा तशी भाऊ हा सुंदर लगेच दाब बिराने बसते.
लाईट इजत नाही, चांगले लाईट आहे.
हा धर.
मग इकडे येऊ द्या गाडी, गाडी इकडे येऊ द्या.
धरणार आलाय म्हणल्यावर काय नाही.
लाईट लावून ठेव.
हा धर. झालं का?
नाही रे, इथं वासच नाही रे.
नाही रे बसत ते
वासाय मास मास्तर ते.
ती काय हे
तसं असतं का आता मास धरले पाहिजे का सुटला पाहिजे त्याला काय खे खिजवायचं आहे का खाली शिरले कुठे
त्याला म्हणा इथं वेळ जाऊन या.
खाल्ल्या पॅनल मध्ये.
तिकडून मारवा बॅटरी.
तिकडून तिकडून असू दे. उतर माग कोण आहे आबा.
आबा तुम्ही उतरा, परत तुमची पळता भुई थोडी दगड जावा.
हा
जावा तुम्ही तकडं तकडं पडेल साईडला जावा.
मोकळी लावून ठेवून नसते.
नाही रे, त्याला लावायचे पुढे त्याला
बरं पण आपण आणली नाही लागा.
लावाय जागा असतं बाई, मग काय.
त्याला येतीच
हा गाडी राहू दे, ती चालू राहू दे.
हा तशीच राहत नसते चालू.
पण इकडे गेलेला दिसतोय जा.
हा
हो बखडी करून राहू. आबा तुम्ही जावा, आल्याला सुद्धा कळणार नाही पायात.
लांब जावा लांब जावा बा.
हा तकडे जावा पडेल, तकडे जाऊन उभा राहावा.
त्या हातात तिकडं
बरं पण आपण आणली
नाही रे, आज जात नसते त्यातला ते.
आता त्याला
ही बॅटरी काढायला लागतील रे त्या.
बॅटरी काढली तरी बसत नाही. चिमटा त्याचा असं तुला
जात्यान पान आणावं लागत होतं, शीटचं काढावं लागत होतं, शीटची नट.
फस करतोय राव.
तिथं टाकी खाली बी गावडा.
बाबा घे दाबा.
काय खाल नाही इकडं गुंडाळ.
तिथनं हल्लं का नाही ते तिथं थांब.
खालच्या प्लॅनला गेलं काय कळलं कोण.
लय मोठं फुसकार इकडं. तू उतरतात ना सांगत येऊ ना फुसकार समजा तुझं येऊन गाडीवर उतर, गाडी लावून तू इकडे ये, नाही पुन्हा गाणं होईल सगळं तुझ्याकडे येईल.
आबा तकडे
ओरिजिनल आहे बरं याला.
काय की म्हणतात नाही हल्ली.
अरे लय रिवार फुसकर झालं ते.
खालच्या खाली बी तर त्या कशी येते बरं का.
हे उंदरा मागणं तर कशा मागे तर आले पळत.
नाही नाही उंदराय मागं नसते.
इकडे इकडे हा.
कोण आहे इकडे द्या ती बॅटरी. आमच्यातनं बॅटरी आणली असती बरं झालं.
ही पुढे पुढे
आणली.
आणतो मोठी बॅटरी लागा आणचायचा आणचाय
पुढे की जरा
आहे
ए आणू
बॅटरी बॅटरी
की पुढे.
बॅटरी. हो
पुढे खोपडी दाबायला
आण
हो साहेब,
इथं.
आणा लागते.
खोपडीत आलाय मी.
हो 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 घे खोपडीत खोपडीत.
कुठं आलंय? होय लगावलं.
ए बॅटरी आणू का? होय साहेब.
असं धर रे पुढे.
हां
साहेब
आणा लागते रे मोठी बॅटरी.
ह्यात गोंधळा पुढे.
बरं पण नाही लागा आणली.
आम्हाला सोडून बॅटरी घेऊन या जा.
येईल इथनं लागलं का?
समज
ए थांबा, मी घेऊन येतो.
ते ते तार आहे रे.
हो साहेब काय करू नका, बॅटरी घेऊन येतो.
बॅटरी लागते एवढे एका बॅटरी काय होत नाही. जा फास्ट घे, फास्ट घेऊन या जा.
बरं का? ए थांबा, ए थांबा थांबा, हाय सर राहू दे जरा जरा पाच मिनिट बॅटरी आणू द्या.
खाली हाला लागले बरं कुठं तर हाला लागलं. बॅटरी घेऊन ये.
एकदा त्यात लागलं मग काय
हालते बघ खतत चाललंय बघ कुणीकडे तर. ते येतात की दादा बॅटरी
अरे जाते तेवढं.
आरसाचा याचा घेऊन
यायला ती धरायला लागले ते घेऊन.
नाही ना दुसरं.
नाही का होत नाही रे. तीस याचा घेऊन जा.
ए येऊ का घेऊन?
आईला याचा तर ये लगेच येतोय.
जावा ते
थांबा जरा, ए जरा दोन मिनिटं थांबा.
बॅटरी मोठी लागते रे.
बॅटरी मोठी म्हणजे
त्याला चिमटा बसतोय, कातडा तुटतोय रे.
चिमटे चिमटे द्यायला का
लगेच ये, लगेच ये.
तिकडे तू इकडे बिरा.
हे बघ नियमच घालून रे.
तिकडं आले का?
हलते सारखं ते त्यातनं बाहेर इकडून तिकडून राहते. आज ते माझा काटाच काढत होतो, इथेच अंतर होतं फक्त. सोडू नका आता, सोडू नका.
तोंडावर हाणू का?
अरे लय फडी मोठी काढतोय तो ती, दिसली का?
त्यांना पळेल बघा ते.
पळत नाही.
नाही ना, आता सोडू नका त्याला.
कुठं आहे बरं नाही का बरं?
सोड असताना हो का, हो का ही साप आपल्या गाडीत हो का नाग आहे, नाग आहे बघा, लय विषारी नाग आहे.
नाग आहे साप नव. फडी काढायला लागलो.
धरलाय बघा चिमट्यात. हे सर्प मित्र आहे बघा, हे धरलाय बघा. आता डब्यात घालून ह्याला सोडायचा आहे कुठं तर बघा. आता चिमट्यात धरलाय त्याला, आता डब्यात साईडला काढून हे करायचं बघा. फणी कसा काढतोय बघा, बघा दिसलं का?
बोल की. हा.
हो का, काढला
बघा हे बाहेर काढलाय बघा, लय निवार फणी, लय निवार काढतोय बघा.
माग मागून येतात.
रे.
बघा ही फणी दिसलं का?
काय ये लागलो.
फणी लय जोरात काढतोय बघा. हे असं कुठं हो का, हे दिसलं का?
बर.
गाडी कुठं लावून जाणं सुद्धा ही लय मोठं धोक्याचं.